अहिल्यानगरसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी आज बाधित गावांची पाहणी केली. शेतकऱ्यांचे दुःख जवळून अनुभवल्यानंतर माजी कृषीमंत्री बाळासाहेब थोरात यांनी पाथर्डी तालुक्यातील श्री मोहटादेवीच्या चरणी प्रार्थना केली की संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना ताकद दे आणि संकटात शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याची केंद्र आणि राज्य सरकारला सद्बुद्धी दे. शेतकऱ्यांची ह्या वेदना सरकारच्या काळजापर्यंत पोहोचवण्याची आर्तप्रार्थना आई मोहटादेवीच्या चरणी त्यांनी यावेळी केली. यावेळी त्यांच्या समवेत आमदार हेमंत ओगले, सचिन गुजर, करण ससाने, अभिजित लुनिया, तालुकाध्यक्ष नासिर शेख यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सत्ताधाऱ्यांवर कडक टीका केली. ते म्हणाले, या पाषाणहृदय सरकारला काही केल्या पान्हा फुटत नाही. शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहेत, तरीही त्यांची वेदना सरकारपर्यंत पोहोचत नाही. केवळ आकडेवारीचा खेळ करून शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसता येणार नाहीत. थोरात पुढे म्हणाले, महाराष्ट्रात सर्वत्र अतिवृष्टी होत आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मी आज सकाळी संभाजीनगर जिल्ह्यात पाहणीला सुरुवात केली आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी तालुक्यात शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्या. मोहटादेवी हे सर्वांचे आराध्य दैवत आहे. सध्या नवरात्रोत्सव सुरू असताना महाराष्ट्रात जवळपास तीस जिल्ह्यांमधील शेतकरी अतिवृष्टीने बाधित झाला आहे. मी सकाळपासून छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा आणि अहिल्यानगर येथील अनेक गावांतील शेतकऱ्यांना भेटलो. त्या सर्वांची व्यथा अनुभवल्यानंतर मी मोहटादेवीला प्रार्थना करतोय की या संकटातून शेतकऱ्यांना वाचव. केंद्र व राज्य सरकारला सद्बुद्धी दे. दुर्दैवाने शेतकरी मोठ्या संकटात आहे. खूप नुकसान झाले आहे. जमिनी वाहून गेले आहेत. काही शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतकरी ज्यांना लक्ष्मी मानतो त्या गुराढोरांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा संकटात सरकार कोठे आहे असा प्रश्न पडतो आहे. मंत्री येतात आणि जातात, काही बोलत नाहीत, उत्तरे देत नाहीत, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही. म्हणून देवीचरणी प्रार्थना आहे की अशा नैसर्गिक संकटामध्ये शेतकरी बांधवांना ताकद दे आणि या राज्य व केंद्र सरकारला शेतकऱ्यांना मदत करण्याची सद्बुद्धी दे, अशी प्रार्थना त्यांनी केली.
मोहटादेवी आमच्या सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि आता नवरात्र सुरू आहे. जी अतिवृष्टी आज महाराष्ट्रामध्ये होते आहे आणि जवळपास तीस जिल्ह्यामध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत गेलेला आहे. मी सकाळी छत्रपती संभाजीनगरमधील काही तालुक्यांमध्ये फिरलो, आता अहिल्यानगर अ, मधील आमच्या पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये फिरतो आहे आणि अ, मी अ, प्रार्थना करतोय मोहटा देवीकडे सुद्धा की एकतर ह्या नैसर्गिक संकटापासून या आमच्या सगळ्या नागरिकांना, शेतकऱ्याला, महाराष्ट्राला वाचव आणि ही प्रार्थना करतोय की या केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे डोळेझाक करते आहे ह्या सर्व संकटाकडे पा कोणती मदत करायला तयार नाही, मंत्री फिरतात पण बोलायला तयार नाही, या यांना सुद्धा सद्बुद्धी द्यावी आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या पाठीशी या सरकारनं भक्कमपणे उभं राहावं ही प्रार्थना सुद्धा मी देवीकडे.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत दोन हजार होतं, आज चार हजार कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की पंचवीस वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणार बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आज तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.
Zunjhar News लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करून झुंझार परिवारात सामील होऊन रोजच्या घडामोडी बातम्या बघा. आपल्याला कोणत्याही प्रकारची बातमी, जाहिरात झुंझार पोर्टल किंवा यूट्यूब चॅनलला द्यायची असल्यास लगेच संपर्क करा. राजेश गायकवाड, नऊ सहा पाच सात सहा तीन एक पाच सहा तीन.